शेतकरी कर्जमुक्ती, पीक विमा, सोयाबीन कापूस दरवाढ यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचा तीन सप्टेंबरपर्यंत विचार न केल्यास चार सप्टेंबरपासून मी स्वतः सिंदखेडराजा येथील माँसाहेब जिजाऊंच्या राजवाड्यासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन करणार, असा इशारा शेतकरी नेते Ravikant Tupkar यांनी सरकारला दिला. चार सप्टेंबरपासून राज्यातील शेतकरी रस्त्यावर उतरलेले दिसतील, असंही तुपकर म्हणाले.
आज पत्रकार परिषद घेण्यात आली, काय नेमकी घोषणा केली?
महाराष्ट्रातल्या सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी म्हणजे सोयाबीन कापसाला दरवाढ मिळण्यासाठी, हक्काचा पीक विमा शंभर टक्के मिळण्यासाठी आणि दे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी, शेतीला मजबूत कंपाऊंड करण्यासाठी या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही तीन सप्टेंबर पर्यंत सरकारला मुदत दिलेली आहे. तीन सप्टेंबर पर्यंत सरकारने जर का आम्हा शेतकऱ्यांच्या मागण्यांचा विचार केला नाही तर चार सप्टेंबर पासून सिंदखेड राजाला मा जिजाऊंचं जे जन्मस्थान आहे, जिजाऊ मासाहेबांच्या जन्मस्थानाच्या राजवाड्यासमोर मी स्वतः बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहे. माझ्याबरोबर हजारो शेतकरी असतील आणि महाराष्ट्रातला शेतकरी चार सप्टेंबर पासून तुम्हाला रस्त्यावर दिसेल. या सरकारला सळो का पळो करून सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज अडतीसशे रुपयानं सोयाबीन विकल्या जात आहे आणि सोयाबीनचा उत्पादन खर्च सात साडेसात हजार रुपये, किमान सोयाबीनला सात हजार किमान आणि नऊ हजार कमाल असा भाव मिळाला पाहिजे. कापसाला किमान दहा हजार आणि साडेबारा हजार कमाल भाव मिळाला पाहिजे ही मागणी आहे. आणि मार्च पर्यंतच हक्काचा पीक विमा मिळाला पाहिजे होता, तो मिळाला नाही. आणि महाराष्ट्रातला शेती उद्योग तोट्यात असल्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंबानी अदानीचं जसं तुम्ही कर्ज माफ करता राईटअपच्या नावाखाली, तसं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं सुद्धा कर्ज माफ करा, ही आमची मागणी आहे. या मागण्या घेऊन आर पारची लढाई आम्ही चार सप्टेंबर पासून या महाराष्ट्रामध्ये लढणार आहोत. ही लढाई संघटनेपुरती पक्षापुरती नसेल तर महाराष्ट्रातल्या सबंध शेतकऱ्यांनी जात धर्म पक्षभेद विसरून या लढाईमध्ये सामील व्हावं अशी माझी शेतकऱ्यांना विनंती.